नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र Varad Vijay Chavan आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. म्हणजे नवरा माझा नवसाचा 2 या सिनेमाला रिलीज होऊन आता 2 आठवडे झालेले आहेत. त्याचबरोबर Dharmaveer 2 या सिनेमाला रिलीज होऊन आता 1 आठवडा झालेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या सिनेमांचं फर्स्ट वीक आणि सेकंड वीकचं कलेक्शन रिस्पेक्टिव्हली बघणार आहोत. त्याचबरोबर जेव्हा I think बुधवारी होता, गांधी जयंती होती तेव्हा 2 ऑक्टोबरला, तेव्हाचा आपण व्हिडिओ नव्हता बनवला. सो बुधवारी सुद्धा कशी जंप कुठल्या कुठल्या सिनेमाने घेतली आहे का कुठल्या सिनेमाने ड्रॉप घेतला आहे ते सुद्धा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सगळ्या आणि हा डिस्क्लेमर द्यायचा राहिला. डिस्क्लेमर म्हणजे हे आकडे अगदी खरे असतीलच असा कुठल्याही प्रकारचा दावा मी करत नाही. आपण व्हिडिओ बनवले होते ते म्हणजे नवरा माझा नवसाचा 2च्या 12व्या दिवसापर्यंत, म्हणजेच दुसरा मंगळवार, ज्याचं रफ डेटा होतं त्या दिवशीचं 53 लॅक्स. 13व्या दिवशी म्हणजेच दुसऱ्या बुधवारी जेव्हा नॅशनल हॉलिडे होता, गांधी जयंती होती, तेव्हा 113.21%ची ग्रोथ आपल्याला बघायला मिळालेली आहे आणि 53 लॅक्सवरनं डायरेक्ट बुधवारी या सिनेमाने जंप मारलेली आहे आणि याचं कलेक्शन झालेलं आहे 1 कोटी 13 लाख रुपये. तर कालचं दुसऱ्या गुरुवारचं 14व्या दिवसाचं जे अर्ली एस्टिमेट आलेलं आहे ते पुन्हा एकदा आपल्याला मोठा ड्रॉप बघायला मिळाला आहे, जे अंडरस्टँडेबल आहे. आणि रफली काल अराउंड 18 लाख या सिनेमाने कमवलेत असं म्हटलं जातंय. ऑक्युपन्सी वाईज बघायला गेलं तर याची ऑक्युपन्सी होती कालची 10.73%ची, ज्याच्यात मॉर्निंग शोजचे होते 6.69%, आफ्टरनूनचे 11.88%, इव्हनिंगचे 11.84%, the night शोजचे 12.51%. Territory wise occupancy होती मुंबईची 11.75%, पुण्याची 11%, नागपूरची 5%, संभाजीनगरची 7.67%, कोल्हापूरची 18.67%, नाशिकची 12.67%, सांगलीची 10.50%. असं करत मी मगाशी म्हटल्याप्रमाणे कालचं याचं पर डे कलेक्शन होतं 18 लॅक्स आणि पहिल्या 14 दिवसांचं म्हणजेच 2 आठवड्याचं याचं कलेक्शन झालेलं आहे. इंडियाचं net collection approximately 18 lakh 18.34 CR म्हणजेच 18 कोटी 34 लाख रुपये. माफ करा, हल्ली मी असं एडिट करत नाही, असे फंबल झालेले असे मध्ये मध्ये टाकलं तर तुम्हाला पण कळतं की नुसतं बडबडणं असं इझी नसतं टाईप करणार का कमेंट बॉक्समध्ये. असो. सो आता आपण घेऊया Dharmaveer 2 या सिनेमाकडे. Dharmaveer 2चं 5व्या दिवसाचं म्हणजेच पहिल्या मंगळवारचं कलेक्शन आलेलं आहे ते आहे 1 कोटी 15 लाख रुपयांचं. दुसऱ्या दिवशी 6व्या दिवशी ओके, 5व्या दिवसाचं कलेक्शन आहे 1 कोटी 15 लाख रुपये. 6व्या दिवशी म्हणजेच पहिल्या बुधवारी याचं कलेक्शन आहे 1 कोटी 35 लाख रुपये. सो 17.39%ची ग्रोथ आपल्याला बुधवारी बघायला मिळालेली. नॅशनल हॉलिडे होता. नवरा माझा नवसाची ग्रोथ होती 113%ची आणि याची ग्रोथ आहे 17%ची. पण तरीसुद्धा कमेंडेबल आहे असंच आपण म्हणू शकतो. आणि कालची आता याची दिवसभराची ऑक्युपन्सी बघूया Dharmaveer 2 या सिनेमाची. बाय the way, Dharmaveer 2 याचं आत्ता आपण जे कलेक्शन ऐकतो त्याच्यावरनं आठवलं, आज शुक्रवारी 4 ऑक्टोबर 2024ला Dharmaveer 2चे तिकीट रेट जो आहे तो 99 रुपीज आहे. सो तुम्हाला अगदीच नवरा माझा नवसाचा हा जसा डे वनला त्याचं कलेक्शन एकदम बूम झालं होतं तसं कदाचित आज याचं सुद्धा होऊ शकतं, कारण तिकिटाचे दर कमी आहेत म्हणून. Dharmaveer 2ची काल ऑक्युपन्सी होती 11.33%ची, त्याच्यात मॉर्निंग शोजचे होते 5.23%, आफ्टरनूनचे 11.05%, इव्हनिंगचे 12.38%, नाईट शोजचे 16.64%. टेरिटरी वाईज ऑक्युपन्सी होती मुंबईची 11.25%, पुण्याची 12%, नागपूरची 6.75%, संभाजीनगरची सुद्धा साधारणपणे तेवढीच, कोल्हापूरची 13.75%, नाशिकची 16.50%, तर सांगलीची 9.75%. असं करत याचं कालचं जे रफ एस्टिमेट आलेलं आहे ते आलेलं आहे 40 लाख रुपयांचं आणि याचं एका आठवड्याची याची कमाई आहे 10 कोटी 90 लाख रुपये. सो हे होते या दोन सिनेमांचे, एकाचे पहिल्या आठवड्याचे आणि एकाचे दुसऱ्या आठवड्याचं बॉक्स ऑफिस कलेक्शन. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.